नमस्कार मंडळी, व्हिडिओची सुरुवात करू की शेवट करू असो प्रश्न पडलेलो माका, पण म्हटलं इथूनच सुरुवात करूया शेवटाकडून, कारण तुमका माहितीच असा, ह्याच्या अगोदर पण मी व्हिडिओ पोस्ट केले की भात कापणी केली आणि कोकणात सगळीकडे पाऊस लागलो हा गेलो आठवडोभर आणि सगळ्या लोकांचा भात फुकट गेला. तसाच आमच्या बाबतीत पण झाला. आणि तुम्ही एकंदर माझी परिस्थिती बघितलात तर तब्येत एकदम खराब असा. त्याचं कारणच ह्या की 2-3 दिवस तो पाऊस लागलो, त्या पावसातच आम्ही ती ओली पेंडका भात आणला डोक्यावरून आणि त्या चिखलात वावरल्यामुळे आणि ऋतू बदल, एकदम पाऊस होतो, ऊन होता आधी आणि त्याच्यात ते सगळं काम केला आणि तब्येत एकदम बिघडली. तर त्याच्यातही आम्ही जा काय घेऊन इलो भात तर आम्ही मारला आणि मिळाला तर ह्या असा असा एकदम त्याका वजन पण लागणार नाही, बराचसा भात आता पोलाच असात बहुतेक. तर व्हिडिओची सुरुवात केलेलं आहे, सगळं रेकॉर्ड केलं आहे, तर म्हटलं तुमच्यापर्यंत आता पोचूया. आम्ही भात कापला कसा वगैरे तर सुरुवात केलेली, तो व्हिडिओ जो हा तो मी याच्या पुढे तुमका दाखवते, बघा नक्की. कारण आम्ही सुरुवात केली तेव्हा खूप चांगला होता, ऊन मस्त कडक होता आणि वाटलेला की छानपैकी भात आमका मिळताला, तांदूळ मिळतले, पण तसं झाला नाही. पण जेवढा झाला तेवढा हे आम्ही केलेला हा. तर म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात तर आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा की ह्या सगळ्याच्या मागे किंवा ह्या सगळ्या निसर्गचक्र बिघडला त्याच्यासाठी जबाबदार कोण? आपण स्वतःच ना. निसर्ग कशामुळे असं वागता? माणसान प्रगती केल्यान, तंत्रज्ञान आणल्यान, पण त्याचो परिणाम ह्यो असो दिसता आणि त्याची झळ जास्त ती पोचता आपल्या शेतकऱ्याक. कसं हा, आम्ही मोठे शेतकरी नाही, चारच कोपऱ्याचा आमचा भात, कौतुकाची आवडीची शेती, ती त्याचा आमका इतक्या वाईट वाटतं आम्ही एवढे कष्ट करून सुद्धा असं झाल्यामुळे. तर मग तुम्ही विचार करा, ज्यांचे 100-100 कोपरे शेती हा त्या लोकांचा काय? आताशे गेल्या 8-15 दिवसात एवढे व्हिडिओ येतात लोकांचे पाण्यातला भात गोळा करताना बघून डोळ्यात अक्षरशः पाणी येता, वाटतं की काय वाटत असत त्या लोकांका, एवढा भात एवढं कष्ट केलेला हा. तर नक्की आपली प्रतिक्रिया सांगा. आणि आजचा व्हिडिओ काय विशेष आनंददायी नाही, पण तरीसुद्धा व्हिडिओबद्दल जी काय प्रतिक्रिया असते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि पूर्णब्रह्मक तुमचा प्रेम असाच देत राहा.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत 7 आणि आम्ही इलो भात कापूक. तर चाय पाणी सुद्धा काय करूक नाही असा, सुरुवात करतो. येवा भात कापूसाठी. अहो आमचे बघा आता पूजा करतले.
अरे काय बघ,
अरे बापरे, अरे बापरे.
थांब थांब थांब, पडलो पडलो.
लागलो नाही मा?
नाही लागलो.
कुरसुंडो कुरसुंडो लांब टाकू का?
तर मंडळी, ऊन नाही इला अजून, तरी पण दव पडतलो म्हणून असं बाईच कपडाक बांधूक आहे. दवान नाही तर टक्की भिजतली, सर्दी जातली. आता त्याच्यावर ठेवा.
ते दोन तीन गाडी घे.
तर मंडळी, मशीन इल्यामुळे आमचा काम आता काय रवला नाही, असं इनीच काम होऊन जाय. तर जाऊया. आणि मशीन आणल्यामुळे आपला काम कमी झालेला हा. मी आता हे जरा घावणे काढतोय आणि त्याच्याबरोबर बनवलंय चटणी. थोड्या वेळान घेऊन जाऊया. घावणे मस्तपैकी आणि बरोबर चटणी.
शा.
चायमध्ये होते तसं सुरुवात करा.
देते का?
बरोबर आहे.
घरी यायला लागणार.
तू काय कर, लिंबू सरबत बनव, तिथे बॉटल मध्ये भर, बॉटल इकडे घेऊन ये, कळलं?
भरपूर बनवू.
अजून थोड्या वेळाने घेऊन ये, लगेच आणू नकोस.
भात कापलो आणि संध्याकाळपासून पावसान सुरुवात केली. आणि पाठी बघू शकतात भाताची काय अवस्था झाली हा. सगळ्या केसरांका कोंब इले हत. आणि माझो गेटअप बघशात तर इतक्यात वाटता की तरवो तरवो लावक जातात तसा केलंय. बघा, खाली बांधलेलो हा खोळ, कारण बघा त्यातले पिशवी, कारण भात शाप म्हणजे शाप वाला असा. कोंब इलेल्या भाताचा काय जाता आमकाय माहिती नाही, कारण पहिल्यांदाच झाला आमच्या बाबतीत असा. तर हा तसा भात आम्ही आता उचलून नेतलो, टेरेसवर घालतो. वायज आमच्या टेरेसवर जागा, वायज दिरांच्या टेरेसवर जागा, थंय घालतो. आमच्या टेरेसवर जरा छप्पर आहे, त्याच्यामुळे तितक्या सुक्या रावताला हा. दुसरा आता उघडाच असा, पण ह्या मातयेत रवला तर हे कोंब वाढतात आणि कोंबातनं परत आणि भात उरुजान येता. तर त्याच्यामुळे हा तसा नेतो. आता पुढचा काय होता, भात कसा गावता आता तुमका दाखवतो.
तुम्ही पाठी बघू शकतास, पाठच्या त्या टेरेसवर पण थोडा आणून भात आम्ही टाकला. जंय जमात थंय थंय भात नेऊन टाकला. आमच्या टेरेसवर टाकला, थोडासा तिकडे दुसऱ्या दिरांचा टेरेस असा हे असा तिथे थोडासा टाकला. म्हणजे जमात तिथे तिथे भात आणून आम्ही एकदाचा टाकलेला असा. आता ह्याच्यातचा काय मिळात तर आपला म्हणा बया.
तर मंडळी, भात शेतीची ही परिस्थिती हा. थोडंसं सुतो वॉच करून ठेवते पुढच्या व्हिडिओचो, कारण तुमका तर माहितीच असा आम्ही नाचणं लावलो आणि तिची पण मी तुमका कणसा दाखवलेली. खूप छान नाचणं झालेलं. गेल्या 4 दिवसात तब्येत खराब झाल्यामुळे आणि पाऊसही असल्यामुळे हे आणि ह्याच्या भातापाठी असल्यामुळे नाचण्याची काय परिस्थिती आता काय आमका जाऊन बघूक मिळालाच नाही असा. तर 2 दिवसात तब्येत बरी झाल्यानंतर जाऊन बघतलो आणि अपेक्षा हा की तो जरा उभो तरी रावाने, उभो तरी असाने, म्हणजे त्याची कणसं असत ती काढूक मिळतील. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. नाचणं कसं होतं बघूया.